हॉटेल जगदंब व्हेज व नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंट. कोपरगावकरांनो, आता अस्सल गावरान नॉनव्हेज खायला बाहेर कुठेही जायची गरज नाही, कारण आपल्या कोपरगाव शहरातच सुरू झाले आहे व्हेज व non veg family restaurant हॉटेल जगदंब. आमच्या हॉटेल जगदंबची चव म्हणजे लय भारी. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, चुलीवरील खमंग भाकरी, घरगुती मसाल्यात तयार केलेले मटण व चिकन, प्रशस्त पार्किंग, पार्सल सुविधाही उपलब्ध. आमच्याकडे मटन थाळी, चिकन थाळी, फिश थाळी, बोंबील थाळी, स्पेशल दम बिर्याणी. तर वाट कसली बघता? आजच भेट द्या आणि अस्सल मराठमोळं नॉनव्हेज खायचा आनंद लुटा. एकदा खाल तर परत याल. हॉटेल जगदंब व्हेज व नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंट, जुन्या कल्पतरी हॉटेलच्या जागी, साईधाम कमानी शेजारी, लक्ष्मी आई मंदिरासमोर, नगर मनमाड हायवे, येवला रोड, कोपरगाव.